आज आपण मस्त चटपटीत अशी सुकी भेळ करणार आहोत. यासाठी सगळ्यात अगोदर आपण इथे 3 ते 4 जणांसाठी पुरतील एवढे मुरमुरे घेतलेले आहे. यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक टोमॅटो कापून टाकलेला आहे. आता यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत कांदा, हा सुद्धा आपण बारीक कापून घेतलेला आहे. वरतून घालायची कोथिंबीर. कोथिंबीर ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता इथे बारीक अशी चिरलेली कैरी घालायची आहे. कैरीमुळे आपण जी भेळ बनवते तिला अगदी छान अशी चटपटीत चव येते. आता इथे चाट मसाला आणि लाल तिखट या अर्धा अर्धा चमचा मी घातलेला आहे, तुम्ही आवडीनुसार घालू शकता. इथे मीठ घातलेलं आहे. आपण कैरी घातल्यामुळे लिंबू हे अर्धेच घालायचे, म्हणजे जेणेकरून आपली जी भेळ आहे ती जास्त आंबट होणार नाही. इथे बघा मस्त असं आपले सगळं टाकून झाल्यानंतर बारीक शेव यावर घालायची. माझ्याकडे ती शेव नव्हती, मग जी होती ती मी याच्यावर टाकलेली आहे. पण बारीक शेव जी असते तिच्यामुळे चव खूप छान येते. आता पूर्ण जे साहित्य आहे ते एकत्र करून आपण छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखी तुम्हाला कुठला पदार्थ आवडतो तो घातला तरी देखील चालेल. काकडी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, त्याने सुद्धा एक छान चव येते. वरतून छान अशी मस्त कोथिंबीर थोडीशी आपण घालायची आणि आपली चटपटीत अशी भेळ तयार आहे.